नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. करूळ घाट 12 सप्टेंबर पर्यंत बंद. नगरसेवकांच्या निलंबनावरून वैभव नाईकांनी डिवचलं आणि गांजाची देवाणघेवाण करताना चौघांना पकडलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या त्यात ते समाधानी आहेत. अशावेळी तिसऱ्या व्यक्तीनं उगाच लुडबुड करू नये असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय. नेमकं याबाबत ते काय म्हणाले पाहूया.
हा विषय आता मीडियाने सुद्धा फार ताणू नये किंवा लांबवू नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडगा काढला आणि तो तोडगा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आणि ते समाधान. जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्यात तिसऱ्या व्यक्तीने उगाच आता लुडबुड करू नये. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की जो मसुदा त्यांच्यासमोर आला किंवा जो GR त्यांच्यासमोर आला त्याबाबत ते समाधानी आहेत, समाज समाधानी आहे. अशा वेळेला त्याच्यामध्ये खुसपट काढून, वाद निर्माण करून, तेढ निर्माण करून कोणाला काय मिळणार? महाराष्ट्र या क्षणी शांत आहे, मुंबई शांत आहे, सर्व समाजामध्ये शांतता आहे. लोक पेढे अजूनही खात आहेत, खाऊ द्या. आता त्याच्यामध्ये हे नाही, त्याच्यामध्ये ते नाही, त्याच्यामध्ये पाहतील ना, नेते आहेत, पुन्हा आंदोलन करू म्हणतायत, पण या क्षणी समाधानी असतील तर मला स्पष्टपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगायचं आहे, शिवसेनेच्या वतीनं सांगायचं आहे की सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समेट झाल्यावर तो समेट कसा चुकीचा आहे, तो समेट कसा चुकीचा आहे याविषयी वारंवार काड्या करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. स्वतः जरांगे पाटील त्यांच्या गावाला पोचलेले आहेत. मी काल त्यांचं वक्तव्यसुद्धा ऐकलं. तर त्याच्यामध्ये आता उगाच ताणाताणी करण्यात अर्थ नाही. महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामध्ये होईल. ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे तोही समाधानी दिसतो आहे, मराठा समाज समाधानी दिसतो आहे. मग आता आपण कशाकरता त्याच्यावर चर्चा करून वातावरण बिघडवायचं? अजिबात या गोष्टी कोणी करू नये आणि जे कोणी करत असतील त्यांनी महाराष्ट्राचं नुकसान करण्याचा विचार करू नये.
गणेशोत्सवात कोकणात विशेष देखावे साकारले जातात. वेंगुर्ला तालुक्यातील परुळे कुशेवाडा येथील माडिये कुटुंबियांनी कोकणची लोककला असलेल्या दशावतारमधील पात्र देखाव्यात साकारली आहेत. आजच्या पिढीनं दशावतार लोककलेकडे दुर्लक्ष न करता ते जोपासली पाहिजे असा संदेश या देखाव्यातून माडिये कुटुंबानं दिलाय. कोल्हापूरच्या कोडोली गावात एका 10 वर्षाच्या मुलानं आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतलाय. श्रावण अजित गावडे या मुलाचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं गाव सुन्न झालंय.
कोल्हापूरच्या कोडोली गावात अतिशय धक्कादायक प्रकार घडलाय. एका 10 वर्षाच्या मुलानं आपल्या आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतलाय. अवघ्या 10 वर्षांच्या चिमुकल्यानं खेळता खेळता आईच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेनं गाव सुन्न झालंय. श्रावण अजित गावडे असं या दुर्दैवी बालकाचं नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोडोलीतील आनंदनगर वसाहतीतील शिवनेरी गल्लीमध्ये राहणाऱ्या गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बुधवारी रात्री श्रावण आपल्या मित्रांसोबत गणेश मंडळाच्या शेडमध्ये खेळत होता. नेहमीप्रमाणे तो हसत खेळत बागडत होता, पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. खेळ सोडून तो धावत आपल्या घराकडे गेला आणि थेट आईच्या कुशीत विसावला. आईच्या मांडीवर डोकं टेकवत असतानाच त्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ज्या मांडीवर त्याला सुरक्षित वाटत होतं त्याच मांडीवर त्यानं डोळे मिटले. आईनं हंबरडा फोडला आणि तिची आर्त किंकाळी ऐकून सगळ्यांचं हृदय हेलावलं. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं सांगितलं. श्रावण हा इयत्ता चौथीमध्ये शिकत होता आणि तो कुटुंबाचा एकुलता एक मुलगा होता. 4 वर्षांपूर्वीच गावडे कुटुंबानं आपली मुलगी देखील गमावली. कुडाळच्या नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. यावरून भाजप शिवसेनेत वाद रंगलेला दिसतोय. त्यातच आता माजी आमदार वैभव नाईकांनी भाजपला डिवचलंय तर राणेंवरही टीका केली आहे. पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक.
प्रभाकर सावंत यांनी भाजपची गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळमध्ये निलंबन केलं आणि त्या निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केराची टोपली दाखवली आहे. खरं तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर भाजप मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि कंसात राणे समर्थक लिहावं, तरच त्यांच्या लेटर पॅडला किंमत राहील असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे. ज्याप्रमाणे आधी शिवसेनामध्ये हे राणे वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांची यांची हकालपट्टी केली, काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोकं भाजपबरोबर आहेत, सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाजपबरोबर आहेत, यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही हे यावरून सिद्ध झालेले आहे. आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिचून हे दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
देवगड तालुक्यातील कुणकेश्वर रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास गांजाची देवाणघेवाण करताना 4 संशयितांना स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं रंगेहात पकडलं. आनंदवाडी देवगड येथील मिलिंद महादेव कुबल, देवगड किल्ला येथील मनोज वसंत जाधव, मालवण तारकर्ली काळेथर येथील सिद्धेश अनिरुद्ध मयेकर, वायरी आडवण येथील गौरव विनोद पाटकर अशी संशयितांची नावं आहेत. या कारवाईत संशयितांकडून 3000 रुपयांच्या 95 ग्रॅम गांजासह 2 दुचाकी असा सुमारे 2,23,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. संशयितांविरोधात NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवगड परिसरात गांजाची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सुधीर सावंत, विल्सन डिसोजा, प्रकाश कदम, आशिष जमादार, महेश्वर समिजिस्कर यांच्या पथकानं सापळा रचून ही कारवाई केली. संशयितांविरुद्ध देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास देवगड पोलीस करतायत. डीजे आणि डॉल्बीच्या जमान्यात गौरी गणेश जाखडी नृत्य या पारंपरिक लोककलेची जपणूक करत विविध पुरस्कार मिळवणाऱ्या जय हनुमान नाच मंडळ मुमुर्शी करंजमाळ रायगड येथील नाच मंडळानं शहरातील कुणबी भवन येथील सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात आपली कला सादर केली आहे. कलारसिक प्रेक्षकांची मनोरंजन केलंय. कोकणात दुर्मिळ होत असलेल्या या कलेची वयाची 75 पूर्ण केलेल्या वयोवृद्धांनी केवळ ढोलकी आणि चाळ या दोन वाद्यातून निर्माण होणाऱ्या सूर, ताल आणि लय यावर सादर केलेली कला तरुणांना लाजवणारी होती. तसेच पूर्वजांनी जिवाळपाड जपलेल्या या कलेची जोपासना करावी असा संदेश देणारी होती. ढोलकीच्या तालावर सादर केलेल्या शिस्तबद्ध विविध चाली आणि शंभू राजू घराण्यातले तुरेवाले शाहीर सीताराम होडबे यांचे सुरेल गायन आणि त्यास तितकीच सुंदर कोरस साथ हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं. पारंपरिक गणगवळण अभंगाबरोबरच शिवबा तुम्हाविन रायगड सुना, भ्रष्टाचार मुक्तीचे गीत सादर करीत 2 तासांहून अधिक वेळ कार्यक्रमाचं सादरीकरण करीत रसिक प्रेक्षकांची वाहवा मिळवली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. मनोभावे आळवायला रंगाने नाचत आले मनोबळ बळवायला, रंगाने नाचत आले मनोबळ बळवायला. रंगाने नाचत आले मनोबळ बळवायला. मंगलमूर्ती आनंद कीर्ती देऊन द्यावे माझ स्फूर्ती. पदकमळ पुष्प वाळे ओवाळे तुझ कंचन ते. प्रसन्न व्हावे सत्वरे यावे, प्रसन्न व्हावे सत्वरे यावे, विघ्न टळवायला.
आंबोली हिरण्यकेशी या धार्मिक स्थळी लाखो पर्यटक वर्षभर येत असतात. मात्र इथं जाणारा मार्गच पूर्णतः खचलाय. पाहूया.
रस्ता खराब असल्यामुळे गाड्या हिरण्यकेशीपासून 1 किलोमीटर अंतरावरती लावून लोकांना चालत जायला लागतं. तुम्ही कुठून आला हो? कुठून आला तुम्ही?
आम्ही ओरोसवरून आलो.
आता तुम्ही तुमची गाडी खाली लावून चालत का गेला?
दुकान जाण्यासाठी रस्ताच नाही तर
काय चालेल, खड्डे
त्यामुळे तुम्ही चालत.
चालत चालत गाडी जाण्यासारखा मार्गच नाही.
केवढे आहेत, का गाडी खराब होते, पायाला चालायला पण जमत नाहीये. इतका खड्डा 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 सगळीकडे. रस्ता आहे की खड्डा आहे तो कळत नाहीये.
तिची पण गेली वेंगुर्लावाली.
हो, सांगा काय अनुभव तुमचा या रस्त्याचा?
इकडे खूप खड्डे आहेत जायला यायला, म्हणजे गाडीवरपर्यंत पार्किंग होत नाही आणि सगळीकडे असे वाहन गाडी तशी चिटकते ती त्याला.
काय प्रशासन तुमचं लक्ष देत नाही.
हिरण्यकेशी रस्त्याची अवस्था बघा. लोकांच्या गाड्या रस्त्यावर अर्धवटच अडकलेल्या आहेत. हे बघा, रस्ता नाहीये, ओढा झाला या हिरण्यकेशी रस्त्याचा. अतिशय वाईट परिस्थिती आहे.
बोला.
काय झालं, गाडीवर का घेत नाही?
गाडी वरती जात नाही रस्ता.
रस्त्यामुळे ना.
हा,
हे बघा, ओढा आहे, ओढा, रस्ता नाहीये.
रस्ता नाहीच जाणार ती गाडी.
रस्त्यावरनं जाणारच नाही ती. म्हणून आम्ही पण गाडी तुमची बघितली आणि मागेच लावली.
जाणारच नाही. वरती घेऊ नका सर, गाडी इथनं वरती जातच नाही.
हा बघा, ही परिस्थिती आहे पर्यटनाच्या आंबोलीच्या.
ही रिव्हर्स चालू.
आणि इथे टॅक्स घेतले जातात. हे बघा, ओढा झालेला आहे रस्त्याचा. कोणत्याच अंगाने गाडी वर जाऊ शकत नाही.
इतकी वाईट परिस्थिती आहे या रस्त्याची. हिरण्यकेशी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्ता नाही, तुम्ही बघू शकता ओढा आहे, लोक चालत येत आहेत. गाडी जवळजवळ 1 किलोमीटर मागे लावून लोक रस्त्यावरनं चालत येत आहेत हिरण्यकेशीच्या दर्शनासाठी. इतकी वाईट परिस्थिती या रस्त्याची आहे. पूर्णपणे ओढ्याचं स्वरूप या रस्त्याला प्राप्त झालंय. गाड्यांचं नुकसान होऊ शकतं आणि इतर गोष्टींचं जीवितहानी पण होऊ शकते, जखमी पण होऊ शकतात लोक. अशा पद्धतीने इथला रस्ता खराब झालेला आहे. सो आता ही गाडी तुम्ही बघू शकता कशी येते. ही गाडी फिरली आहे तिथेच. हे बघा, ही गाडी आता तिथेच फिरली आहे. सो इतकी वाईट परिस्थिती आहे ह्या रस्त्याची. आणि
सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी सावंतवाडी गणेश दर्शन घेतलं. येथील सार्वजनिक चिताराळीच्या राजाचं दर्शन घेत त्यांनी आशीर्वाद घेतले.
सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना परत गणेश चतुर्थी मी शुभेच्छा देतो. आज आपण चिताराली आलो आहे आणि दरवर्षीसारखं आपण दर्शनासाठी येतोय आणि भरपूर म्हणजे चांगलं सजावट त्यांनी केलं, सुंदर प्रदर्शनी केलेले आहे. तर मी त्यांना शुभेच्छा देतो. आज EVV माझ्यावरून पण त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना ह्या सजावटसाठी, तर त्याच्यासाठी पण मी शुभेच्छा देतो.
करुळ घाटात दरड कोसळल्यानं हा मार्ग बंद करण्यात आला होता. 5 सप्टेंबरपर्यंत घाट सुरू होईल अशी शक्यता होती, मात्र आता हा घाट 12 सप्टेंबरपर्यंत बंद राहणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे.
आत्ताची एक महत्त्वाची घडामोड आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. जी वैभववाडी कोल्हापूर मार्गे जी वाहतूक करणारे जे वाहतूकदार आहेत, प्रवासी आहेत, त्यांच्या दृष्टीने ही महत्त्वाची न्यूज आहे. जो गगनबावडा तरळे मार्गावरचा करूळ घाटमार्ग आहे, तो हा घाटमार्ग 12 सप्टेंबरपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्या संदर्भात जे आदेश आहेत ते आता जिल्हाधिकारी महोदयांनी काढलेले आहेत. या घाटात आज सकाळीच दरड कोसळली होती आणि ही दरड अद्यापर्यंत हटवण्याचं काम हे पूर्ण झालेलं नाही. मात्र घाटात अन्य ठिकाणी देखील दरडीचे काही भाग आहे तो सैल झालेला आहे आणि तो कोसळण्याच्या स्थितीत आहे. आणि असा जो त्या संदर्भातल्या ज्या दरडी आहेत किंवा जे डोंगर आहेत तिथला जो दरडीचा भाग आहे तो हटवण्यासाठी पुढील 8 दिवस घाट हा बंद राहणार आहे. तर असे आदेश जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात आलेले आहेत. आज आपण पाहिलं तर आज सकाळीच करूळ घाटात दरड कोसळली होती. त्यामुळे जे गणेश उत्सव उरकून परतीच्या प्रवासात निघणारे मुंबई पुण्यातले जे गणेश भक्त होते जाणारे, त्यांची मोठी खोळंबा झाला होता आणि अनेक वाहनेही सकाळी घाटमार्गात अडकली होती आणि ह्या दरडीमुळे हा जो तरळे गगनबावडा जो महामार्ग आहे तो वाहतुकीसाठी बंद होता. आणि त्यानंतर आता मोठी अपडेट येते की पुढील 8 दिवस हा मार्ग आहे तो बंद राहणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार हा मार्ग हा पुढील 8 दिवसासाठी बंद राहणार आहे आणि घाटमार्गात ज्या ज्या ठिकाणी धोकादायक दरडी आहेत त्या दरडी हटवण्याचे काम आहे ते पुढील 8 दिवस होणार आहे. त्याकरिता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रत्नागिरीच्या विभागाच्या मार्फत हे काम होणार आहे आणि त्यांची तज्ज्ञ टीम आहे ती उद्या या घाटमार्गात येणार आहे. या धोकादायक ठिकाणचं ते सर्वेक्षण देखील करणार आहे. त्यानंतर ह्या दरडी हटवल्या जाणार असल्याची माहिती समजते. सद्यस्थितीत आता हा घाटमार्ग बंद असल्यामुळे पुढील 8 दिवसासाठी या मार्गावरून वाहतूक बंद राहणार आहे आणि त्यासाठी खारेपाटण भुईबावडा घाटमार्गाचा अवलंब करायचा, तर दुसरीकडे फोंडा देवगड निपाणी महामार्ग देखील वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग म्हणून ठेवण्यात आलेला आहे. या दोन घाटमार्गांचा पर्यायी मार्ग म्हणून वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी अवलंब करावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या करूळ असेल किंवा वैभववाडी एडगाव तिठा येथे दिशादर्शक घाट बंद असल्याबाबतचे दिशादर्शक फलक देखील लावण्याबाबतचे आदेश आहेत हे जिल्हाधिकारी महोदयांकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे आता गणेश उत्सवानंतर जी परतीचा प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना पुढील 8 दिवस या करूळ घाटमार्गाचा वापर करता येणार नाही. त्यांना आता सध्या फोंडा आणि भुईवाडा घाटमार्गे कोल्हापूर किंवा पुण्याच्या दिशेने जावं लागणार आहे.
कवठणी बाळूजीवाडी येथील सगुण कवठणकर यांनी पायवाट बंद केल्याची तक्रार केली होती. या तक्रारीची दखल त्याच दिवशी घेत स्वतः घटनास्थळी जात सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी सामोपचारानं पायवाटेचा प्रश्न सोडवलाय. कवठणी बाळूजीवाडी इथं राहणारे सगुण कवठणकर यांनी आपल्या घराकडे जाणारी पायवाट बंद केल्याची तक्रार सावंतवाडी तहसीलदार कार्यालयात केली होती. या तक्रारीत त्यांनी आपण ज्येष्ठ नागरिक असल्याचं सांगत रस्त्यामुळे होणारी गैरसोय मांडली. या तक्रारीची दखल त्याच दिवशी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी घेत घटनास्थळी स्वतः गेले. संबंधितांशी चर्चा करून सामोपचारानं हा वाद मिटवत पायवाट पूर्वीप्रमाणे मोकळी केली.
पुरलेले त्याचे सिमेंटान
हो असा.
हो बरो.
आणि त्या गेट घाल.
हो काढूचो लागतो कितें मा.
हेका सांग रे इतकेच नाही.
काढा काढा, 2 मिनिटं काढा ते. काढा ते 2 मिनिटं काढी लावणार साहेब.
येऊ दे त्यांना.
मला जायचं आहे पुढे, चला. हा, तिकडे जायचं आहे मला.
मी माजी सरपंच आहे. हा हा.
हो, म्हणूनच म्हणूनच तुम्हाला सांगितलं, चांगलं काम करायला तुम्हालाच पुढे केलंय आपण.
चल आता जाऊन आता मेटा ये या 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 पडेल या.
हा हा, चांगलं काम करायलाच तुम्हाला पुढे केलं मी. घ्या ते काढा ते.
तुम्ही चलता.
चला चला, आम्ही काढतो. हे बाळा, चला तुम्ही. आम्ही काढतो, आम्ही बघतो आता. बाळा चल.
सावंतवाडीतील सर्वोदय नगर परिसरात बंद घरात अज्ञात चोरट्यानं चोरी करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार उघडकीस आलाय. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. संबंधित घरातील कुटुंबीय हे गणेश चतुर्थीनिमित्त चौकुळ इथं गेले होते, त्यामुळे ते घर बंद होतं. मात्र आज सकाळी घराचं कुलूप शेजाऱ्यांना तोडल्याचं आढळून आलं. यावेळी त्यांनी पाहणी केली असता घराचा दरवाजा उघडा होता. त्यामुळे त्यांनी याबाबतची माहिती तात्काळ घर मालकाला देत पोलिसांना सुद्धा पाचारण केलं. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे.
72 वर्षीय वृद्ध महिलेची बस प्रवासादरम्यान पर्समधून 4 तोळ्यांचे सोन्याचे दागिने आणि 800 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बांदा वाफोली टेंबवाडी येथील गीता रवींद्र माने या त्यांच्या पतीसोबत बुधवारी दुपारी 1:30 वाजता एसटीनं देवगडहून सावंतवाडी इथं आल्या. त्यानंतर सायंकाळी 5:45 वाजता त्या सावंतवाडी ते पणजी या कदंब बसने बांदा येथील त्यांच्या घरी परत जात होत्या. या प्रवासादरम्यान त्यांच्या पर्सची चेन उघडी दिसल्यानं त्यांनी तपासणी केली. त्या पर्समधील छोट्या पाकिटात ठेवलेले 4 तोळ्यांचे दागिने, त्यात मंगळसूत्र आणि हार यांचा समावेश होता आणि 800 रुपये चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत सावंतवाडी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार मंगेश शिंगाडे करतायत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील आणि हवालदार धोत्रे यांनी घटनास्थळी भेट दिली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. करुळ घाट 12 सप्टेंबर पर्यंत बंद. नगरसेवकांच्या निलंबनावरून वैभव नाईकांनी डिवचलं आणि गांजाची देवाणघेवाण करताना चौघांना पकडलं. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.